समर्पण ॲप्लिकेशनचा मी उल्लेख करतो आहे, ज्या समर्पण ॲप्लिकेशनच्या माध्यमातून या कीर्तन संध्येसाठी आपण सन्मानिका खरेदी करू शकतो, आपण देणगी देऊ शकतो आणि या रामकार्यामध्ये या समर्पण ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण सहभागी व्हा असं आवाहन जे पहिल्या दिवसापासून आपण करतो आहोत, ते समर्पण ॲप्लिकेशन ज्यांनी बनवलं त्या रत्नागिरीतील दोन तरुण अभियंत्यांचा आपण कीर्तन संध्येच्या मंचावरून सन्मान करणार आहोत आणि त्यांचं नाव आहे प्रशांत आचार्य आणि हृषीकेश सरपोतदार. या दोघाही तरुणांना मी मंचावरती येण्याची विनंती करतो. प्रशांत आचार्य आणि हृषीकेश सरपोतदार, आर्यक सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाच्या कंपनीच्या माध्यमातून ते हे कार्य करत आहेत. या दोघांचाही शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन बुवांच्या हस्ते आपण सत्कार करणार आहोत. आर्यक सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी आहे, जी विविध प्रकारच्या व्यावसायिक गरजांसाठी सॉफ्टवेअर बनवते. रत्नागिरीतील प्रशांत आचार्य आणि हृषीकेश सरपोतदार यांनी 2012 पासून या कंपनीची सुरुवात केली. छोट्या दुकानदारांना सॉफ्टवेअर सेवा देण्यापासून सुरू झालेला हा प्रवास आज इंटरनॅशनल एअरलाइन्स आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनीजना सॉफ्टवेअर सोल्युशन्स देण्यापर्यंत पोहोचला आहे. हृषीकेश सरपोतदार. जगभरातील 10पेक्षा जास्त देशांमधील ग्राहक आर्यक सोल्युशन्सच्या सेवांचा लाभ घेत आहेत आणि रोज 100पेक्षा जास्त देशांमधील युजर्स आर्यक सोल्युशनने डेव्हलप केलेली सॉफ्टवेअर वापरत आहेत. आणि हे सगळं करणारे हे दोघंही जण रत्नागिरीतलं आहेत, ही एक विशेष अभिमानाची गोष्ट आहे. आजच्या डिजिटल भारतामध्ये आपली मंदिरं सुद्धा तंत्रज्ञानयुक्त झाली पाहिजेत, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आर्यक सोल्युशनने समर्पण नावाचा प्लॅटफॉर्म डेव्हलप केला आहे, जिथे मंदिर संस्था आपली नोंदणी करवून घेऊ शकतात, समर्पणच्या माध्यमातून स्वयंचलित पद्धतीने देणगी संस्थेपर्यंत पोहोचवू शकतात. तेव्हा या निमित्तानं मंदिर संस्थांनाही विनंती करतो की आपणही समर्पणच्या माध्यमातून आपली नोंदणी करून घ्या, जेणेकरून या डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भाविकांना त्यांची देणगी आपल्या मंदिर संस्थेपर्यंत पोहोचवायला मदत होईल. त्या समर्पणच्या ॲप्लिकेशनवरती गेलात की त्याचा सर्व तपशील त्या ठिकाणी उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तो सांगण्यात जास्त वेळ घालवत नाही. पुन्हा एकदा प्रशांत आचार्य आणि हृषीकेश सरपोतदार यांचं कीर्तन संध्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो.